श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की कधीही आपल्या भक्तांचं आपल्याकडे ठेवत नाही. एकदा जरी तुम्ही श्री स्वामी समर्थ अशी कमेंट केली तरी देखील योग्य वेळ आल्यानंतर स्वामी त्या बदल्यात मदत हे नक्कीच करून जात असतात. त्यामुळे श्री स्वामी समर्थांना कलियुगामध्ये आशीर्वाद देखील मिळालेला आहे की ते कलियुगाचे देवता आहेत आणि त्यांची प्रचिती ही खूप वाढत जाणार आहे आणि प्रत्येक भक्तांना स्वामी अनुभव देखील देणार आहेत. त्यामुळे श्री स्वामी समर्थांची भक्ती जो कोणी भक्त मनापासून करतो आहे त्या प्रत्येक भक्तांना अनुभव हे आलेलेच आहेत. तर काही भक्त असतील ज्या भक्तांना स्वामींनी अनुभव दिलेले नाहीत, परंतु श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की योग्य वेळ आल्यानंतर स्वामी त्या भक्तांना एवढे देतात, एवढे देतात की त्याने कधी अपेक्षासुद्धा केलेली नव्हती. त्यामुळे मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचे भक्त खूप आहेत आणि त्याच भक्तांपैकी आज आपण एका ताईंचा, स्वामी भक्त ताईंचा अनुभव शेअर करणार आहोत. तर त्या ताईंचं नाव हे अलका आहे आणि त्या सुरवडमधील राहणारे आहेत. तर त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता चमत्कार केलेला आहे, चला तर मग जाणून घेऊया त्या ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
अनुभव शेअर करायचा आहे का तुम्हाला?
हा, अनुभव शेअर करायचा होता.
बर बर, सांगताय अनुभव?
हा, सांगते ना. म्हणजे
नाव सांगायचंय का ताई तुम्हाला?
आता नाव सांगते फक्त अलका म्हणून, कारण आडनाव तर शिरवडीतून मी बोलते तुम्हाला.
हा हा.
2021 पासून मी स्वामींची सेवा करते.
हा.
पण भरपूर अनुभव आलाय बघा मला.
हा हा हा.
कारण माझ्या मध्ये प्रॉब्लेमचा जरा जास्त टेन्शन होतं ना.
हा हा.
पुरं एक वर्ष मला वैताग आला त्याचा, कारण 10 दिवसाला, 4 दिवसाला, 8 दिवसाला सारखं ते महिनाभर म्हणजे असा दवाखाना चालला होता पुरा.
अरे अरे, म्हणजे ते सततच येत होतं ना.
हा, तर अक्षरशः इतके वैतागले. एक दिवशी पोराच्या गळ्यात पडून रडली, म्हणलं मला वैताग आला, रोज फलटण साखरवाडी, फलटण साखरवाडी, म्हणजे रिपोर्ट दवाखान्यात जायचं, रिपोर्ट ते सोनोग्राफी करायची, रिपोर्ट द्यायचं. मग ते म्हणायचे सूज आली, तुमची पिशवी काढावी लागेल. मला भीती वाटते ना दवाखान्याची.
मग महिना महिना झाला की मी कंटाळलीच. मी म्हणलं जाणारच नाही स्वामी, मी तुम्ही काय पण करा म्हणलं, मला भीती वाटते, तुमचं तुम्हीच काय असेल ते बघा.
अरे.
स्वामींनी स्वप्नात येऊन सांगितलं, तू उद्यापासून दवाखान्यात जाऊ नको म्हणून.
अरे वाह! हं.
हां, त्यावेळेस माझी म्हणजे एकदाच प्रॉब्लेम.
<chuckles> म्हणजे तुम्हाला कसं सांगितलं, साक्षात स्वामी आले होते?
हां, स्वामींचाच अवतार होता, म्हणजे असं म्हातारे बुवा आलते, त्यांनी सांगितलं मला ते उद्यापासून जाऊ नको म्हणून, कारण माझी आई वारली ना आता 2 वर्ष झालं.
हां, हां. हां, हां. हां, हां.
मला इतकं रडायला यायचं, मी सारखी 6 महिने पुढे रडत होती. तर स्वामींनी स्वप्नातून सांगितलं की रडू नको, मी तुझी आईच आहे म्हणून.
अरे वाह!
हां, आणि प्रत्येक म्हणजे प्रत्येक संकटाला माझ्या धावून येतात बघा ते, कधीच मला असं संकटात सोडतच नाहीत अजिबात.
अरे वाह!
आणि त्याच्यावर बघा सप्टेंबर महिन्यात एकच प्रॉब्लेम आला, त्याच्यावर प्रॉब्लेमच आला नाही, पाळीच गेली माझी.
हां. अरे वाह! बघा थोडक्यातच म्हणजे गेलाच असता तर ऑपरेशन डॉक्टरांनी करून मोकळे झाले.
हां, करून हां झाले असते मोकळी. मग इतकी तयारी केली होती ना माझ्या मुलांनी, म्हणले जा दवाखान्यात बारामतीला, आम्ही येतो, तू जा पुढं. नाही म्हणलं, मी आज नाही जात म्हणलं, बघू उद्या जाईल म्हणलं.
हां, हां, हां.
तर नाही गेले मग मी.
हां.
मग ते अचानक गेला, जाऊ दे म्हणलं, मला पण कंटाळा आलेला असं, म्हणजे महिलात बसायला पण मला टेन्शन यायचं, कारण सारखा वैतागच यायचा मला, असं नको वाटायचं फिरायला.
हां, हां, हां.
आणि ते पण झालं.
हं.
आणि 2 वेळा मोटरसायकलवरनं पडली, पण स्वामींनी मला अक्षरशः गवताव गादीवर झोपायल्यासारखं गवताव झोपवलं मला.
अरे बापरे!
हां, पण एवढंसं तिळभर लागलं नाही. पोरगं म्हणलं जा आई दवाखान्यात, पप्पा जावा दवाखान्यात. तर म्हणलं झालंच नाही काय तर जाऊ कशाला म्हणलं.
हो ना, हो ना. म्हणजे दोघांना पण कोणालाच लागलं नाही ना?
हां, कोणालाच लागलं नाही आणि गाडीला पण टच झाली नाही कसली.
अरे वाह! हां, हां, हां. आणि मग
आणि ट्रायला येतात ना उसाच्या, त्या उसाच्या ट्रायला आल्यामुळे आम्हाला संध्याकाळचं काय दिसलं नाही.
हां, हां, हां.
जाग्यावर गाडी खाली फिरली गरगर आणि मला उचलून कसं झोपवलं ते मला काय कळलं नाही. पाठीमागून महिला आल्या आणि म्हणल्या उचलाय ना, पडल्या त्या. तर मी म्हणलं, मी उठली म्हणलं श्री स्वामी समर्थ.
अरे वाह!
तर म्हणले अगं बाई ह्यांना तर काहीच झालं नाही म्हणले.
<chuckles> हं.
हो, आणि ते झालं.
हां.
ते परत म्हणलं आता काय करायचं बा. मग पोरगं म्हणलं जा दवाखान्यात. तर म्हणलं नाही, मी आता जाणारच नाही दवाखान्यात, फक्त वाईट मुक्का मार इथं मांडीला दुखत होतं. ते 2 दिवस मी जप केला, ते दुखायचं पण राहिलं माझं, सगळंच व्यवस्थित झालं.
हां, हां. हां. अरे वाह!
हां, आणि ते पण झालं.
हां, हां. हां.
परत मुलाचं लग्न होत नव्हतं, म्हणजे असं काय पण आडवं आडवं यायचं.
हां.
तर मी म्हणलं असं का होतंय, असं का होतंय. मग शेवट आता किती पण असलं तर पोरगं आपल्याला विचारणार ना, आपला आई बाप आहेत म्हणल्यावर.
हो ना, हो ना.
एक दिवशी मला म्हणला तुम्हाला काय माझं वाटतच नाही, लग्न करा, लग्नाला जायचं, लग्न करून द्यायचं असं तसं. तर म्हणलं अरे आम्हाला मस्त वाटतंय, पण आम्हाला काय नको वाटतंय का म्हणलं.
हं, हं.
आणि इतकं मला बोललं, मी जेवण पण केलं नाही, 11:30 वाजल्या संध्याकाळच्या.
हं, हं.
मग ती दोघं पण बापल्यात जेवली, मी जेवलीच नाही.
हां.
आणि नको म्हणलं जेवायला. मग मनालाच म्हणलं काय करू, सगळ्याचं बोलणं खावं लागतं. म्हणजे ती म्हणलं की सगळ्यांचं बोलणं खावं लागतं ना.
हं, हं.
तिला किती सहनशीलता असते ना महिलाला त्या.
हो ना, हो ना.
आणि मग मी म्हणलं बाबा करायला येईल म्हणलं, आता कुठून येईना जुळून तर काय करणार. मग त्याला झोपून दिलं, त्याच्या पप्पाला झोपून दिलं.
हं.
11:30च्या दरम्यान मी आले, आसन टाकलं स्वामींच्या पशी आणि म्हणलं स्वामींना सगळं स्वामी संपलंय माझं, म्हणलं माझ्यात काहीच अर्थ राहिलेला नाही म्हणलं.
हां. हां. हं.
सगळ्यांनी मला कुत्र्यावानी बोलायचं, म्हणलं काय माझ्यात अर्थ नाही होता, तुम्हीच म्हणलं मुलगी शोधून पण आणा, तुम्हीच लग्न करा, आम्ही लग्नाला सुद्धा येऊ शकत नाही म्हणलं.
हं, हं.
तर अक्षरशः 7 दिवसाचं पारायण केलं. ज्या टायमिंगला वाचायचं तोच टायमिंग ठेवला होता 7 दिवस. तर महिन्याला 3च दिवस कमी असताना मुलाचं लग्न पण झालं गुरुवारचं.
अरे वाह! केवढा मोठा अनुभव.
हो, अनुभव. आणि मग ते झालं की आता घरात पण म्हणजे कसं थोडं ड्रिंक करतात ना मिस्टर माझे.
हां, हां, हां.
मग त्याच्यासाठी आता सेवा काय करायची प्रगट दिनाची म्हणून 11 दिवसाचं मी तारक मंत्राचं अनुष्ठान केलं 11 वेळेचं.
हां, हां.
पण आता ते पण मी म्हणते स्वामी हळूहळू सगळं व्यवस्थित करतील, कारण कसं असतं प्रारब्धाचे भोग पण असतात ना आपल्या, त्याच्यामुळे म्हणलं होईल ते पण सगळं व्यवस्थित होईल.
हो ना, हो ना. हो ना.
आपल्याला म्हणजे मानवीला म्हणजे संयम नाहीये.
हो ना, हो ना. तुम्ही ताई ती ऐका ना ताई, तुम्ही जी सेवा केली पारायणाची, मुलाचं लग्न, ती कुठून सेवा वगैरे घेतली होती का तुमच्याच मनाने?
हा देवाला. हा काहीच नाही, माझ्याच मनाने मी पारायण करत होते.
हां, हां. स्वामी चरित्र सारामृतचं केलं का पारायण?
नाही नाही नाही, आपलं हा स्वामी चरित्र सारामृत, हा बरोबर.
मग? 7 दिवसाचं?
हा 7 दिवसाचंच पारायण केलं, पण महिन्याला 3 दिवस कमी असतानाच लग्न झालं मुलाचं.
अरे वाह!
हो. आणि मग असं सारखं मला प्रचिती देतात. फक्त आता माझं एवढीच इच्छा आहे की माझ्या नवऱ्याने तेवढं ड्रिंक तेवढं बंद करावं, एवढीच माझी इच्छा आहे. आता सगळं व्यवस्थित झालं आणि मुलाचं लग्न पण झालं ना, पण मुलगी पण अशी भेटली की स्वामी सेवेचीच आहे.
हं, हं. अरे वाह! स्वामींना सांगितलं ना ताई, की स्वामी सेवेकरीच घरात येते बघा.
हा हा. तर स्वामींना मी सांगितलं तुमच्या योग्यतेची मुलगी असेल तरच लक्ष्मीच्या पावलाने घरात आणा. आणि ती घरात आल्यापासून चांगलं झालं आमचं.
हं. अरे वाह!
म्हणजे थोडंसं पीठ मळलं तरी त्या भरपूर चपात्या होणार, भाकरी होणार. अगं किती मळते, किती थोडंच मळलंय म्हणणार, तेवढं होतंय. आणि कुठल्याच गोष्टीला म्हणजे ती काय बोलेल ना ती खरंच होतं तिथं.
अरे वाह!
हो.
ती किती दिवसापासून स्वामी सेवा करते?
ती लग्नाच्या आधीपासूनच सेवा म्हणजे जायची ना मठात, पाया पडून यायची.
हां, हां.
हा. आणि इथं आल्यापासून आता सेवा करते.
हां, हां.
ती म्हणायची मला कामाला जावं लागायचं नाही, आईची गरीब परिस्थिती असायची. फक्त गुरुवारचं तेवढं ती जायची, मठात जायची, पाया पडून यायची गुरुवारचं.
हां, हां, हां.
हा. मग तिला पण स्वामींनी चांगली बुद्धी दिली बघा.
बरं बरं झालं आणि स्वामी सेवेकरी स्वामी सेवेकऱ्याच्याच घरी आली. ती एक खूप छान झालं.
हा हा, स्वामी सेवे करायच्याच घरी आली. म्हणजे मी एकटं म्हणजे सगळं करते मी, नॉनव्हेज मला खायला इच्छा होत नाही अजिबात.
अरे वाह! मग होत नाही म्हटल्यानंतर द्यायचं सोडून ताई आता.
हो. नाही, सोडूनच दिलंय, मला इच्छाच होत नाही. मग मला वांग, बटाटा काही भाजी असेल दुसरी तरी चांगली वाटते खायला.
हां, हां. नाही खूप छान आहे ना.
आणि मला ना मला ना ताई तुम्हाला सांगू ना, मला तो काय म्हणतात पितृदोष असतो ना, तो पितृदोष आहे म्हणून मग मी काय केलं, मोबाईलवरती सर्च केलं युट्यूबवरती, तर ती पिंपळाची सेवा करतात ना पिंपळाच्या वृक्षाची, ती जानेवारी महिन्यापासून करायला सुरुवात केली बघा.
स्वामींची इच्छा असली ना. हां. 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 म्हणजे काय करायचं तुम्ही ती सेवा?
सेवा म्हणजे काय नाही, जर शनिवारी अमावस्या पौर्णिमा असेल ना तर पिंपळाच्या वृक्षाला स्पर्श करायचा आपण आणि जल अर्पण करायचं.
हं. हां.
म्हणजे कच्चं गाईचं दूध आणि आपलं तांब्याभर पाणी लोटाभर न्यायचं घरातलं ताजं, आणि एक मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा, उदबत्ती लावायची, की साखर ठेवायची, तांदूळ अख्खच न्यायचं, तुकडं नाही झालेलं न्यायचं.
हां. हां, म्हणजे शोधून घ्यायचं त्यात तुकडे असतील तर.
शोधून नाही, अख्खच आणून ठेवलं पोरानं, कारण ते लागतात म्हणलं कुठं शोधत बसायचे त्याला.
अरे वाह! म्हणजे
ते लांबडे एकदम, हां, शेवयासारखे तांदूळ असतात ना, हां, तसला तांदूळच आणून ठेवला.
हो, हो, हो. बासमती वगैरे.
हां, म्हणला तो जर वेळेस कुठं शोधायला जायचे.
हां, हां. मग सेवा तुम्ही केली का मुलाने केली?
नाही, मीच केली सेवा, म्हणजे घरच्यांसाठी मीच करते, कारण मुलाला पण सवड नसते, त्याच्या पप्पाला पण सवड नसते.
हं, हं, हं.
आपण आपल्या घरासाठी करायचं, मग काय करायचं, म्हणून म्हणलं जाऊ दे.
हो ना. आणि ती ती तुम्ही सकाळचं का जाऊन दिवा लावून यायचा का दिवसभरामध्ये कधी?
दिवसभरामध्ये संध्याकाळी कधी बी, कारण त्या दिवशी सूर्यग्रहण होतं ना, त्याच्यामुळे सकाळीच मग दिवा लावून आली, कारण तिथून पुढं पूजा करायची नव्हती.
हां, हां.
4:27 पर्यंतच सूर्यग्रहण होतं ना, काय ती पूजा करायची होती
हो ना. हो. हां, हां, हां.
मग एक शनिवार चुकवत नाही, काय नाही, आता प्रॉब्लेम नसल्यामुळे सगळं व्यवस्थित करते बघा.
अरे वाह!
हो.
आता तुमच्या जवळ पिंपळाचं झाड पण असेल ना? नाहीतर काय काय ठिकाणी ना.
जवळ नाही, जरा लांबच आहे, तरी सुद्धा मी सवड काढून जातेच तिकडं, संध्याकाळची 6:30च्या दरम्यान जाते आणि 7 वाजेपर्यंत घरी येते माघारी.
हां, हां, हां. हां.
आणि घरी आल्यानंतर दक्षिण तोंडाला एक दिवा लावते मोहरीच्या तेलाचा.
अरे वाह! हां, हां.
त्याच्यामुळं मग म्हणलं कसं आपला पितृदोष पण कमी होईल ना.
हो ना, हो ना.
हां, सगळं मोबाईलमध्ये बघून सगळं करते व्यवस्थित, काय नाही टेन्शन. तोच अनुभव शेअर करायचा होता, कारण एवढेच आता फक्त टेन्शन आहे की ड्रिंक एवढी कमी व्हावी माझ्या नवऱ्याची.
अरे हां. नाही, होईल, होईल ताई. आणि पुढच्या वेळेस तुम्ही तोच अनुभव शेअर करा, की तुमच्या या सेवेने त्यांचा ड्रिंक सुटली. कारण ताई काही वेळेस ना खूप वेळ लागत असतो. तर कधी-कधी हां.
हां, वेळ लागतो, बरोबर आहे की.
पण आपला संयम ठेवायचा ताई एवढे स्वामींनी तुम्हाला.
हां, संयम ठेवायचा ना, कारण कसं असतं, माणसाला माणूस ओळखत नाही तो तर देव आहे.
हं. हो ना, हो ना. आणि एवढं पण प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण केली ना मग आता पण.
हां, पूर्ण केलेले आहे, सगळे पूर्ण केलेले.
हो.
कुठलं टेन्शन आलं ना पैसा पाण्याचं तर ते आदल्या दिवशी सगळं व्यवस्थित होणार, काही टेन्शन येणार नाही की दुसऱ्याला मागावं म्हणून.
अरे वाह! हां. हो ना, हो ना. खूप छान.
काही तशी वेळ येऊन देत नाहीत अजिबात.
हां, ते स्वामी आहेत त्यांना माहीत असतं ना ताई.
कारण हां हां, सगळं माहीत आहे, अंतरी त्यांना कळतं ना सगळं.
हो ना, हो ना.
तर काय व्हायचं, पैसे पोरापाशी बी राहीना पैसे, माझ्यापाशी बी काम करून त्यांच्यापाशी बी राहत नाही पैसे, आता काय करायचं मग.
हां. हां.
युट्यूबवर सेवा बघितली, पिंपळ वृक्षाची सेवा करा म्हणून.
हां.
तेव्हापासून तुम्हाला सांगते ताई, माझं काय कोणी नेणार नाही. मी अक्षरशः रानात जाते ना, आता सून घरातलं करते म्हणलं काय बसून करायचंय, चारच माणसं आहे आम्ही घरात.
हं, नाही. हो ना, हो ना.
हां, मुलीचं लग्न झालंय, तिला 2 मुलं आहेत.
हां, हां.
आणि मग मुलाची बायको, मी आणि आमचं ते चारच माणसं, मग मी कामाला जाते.
4 माणसं.
तर आता खोटं नाही सांगत तुम्हाला बघा, जशी सेवा करते ना जानेवारी महिन्यापासून, तर आता कमीत कमी घरातला खर्च म्हणजे कधी कधी काय काय आणावं लागतं ना स्त्रियांना पण.
हां. हां, हां. हो ना, हो ना. हो.
हां, त्याच्यामुळं मग कामाचं नाही म्हणून नाही म्हणून 10,000 रुपये साठवून ठेवले.
बघा, अरे वाह! आणि काय बसून तरी हो ना, बसून तरी घरात असंच दिवस पण गेला.
हो, रुपया सुद्धा राहत नव्हता. काय करणार, बरोबर आहे की आपल्याला वाटतं ना चार पैसे तेवढंच होतील म्हणून.
हं. हो ना आणि व्यायाम पण होतोय त्याबरोबर अजून.
हां, व्यायाम पण होतो. इतकी जाडी होती ना ताई मी, पण आता मी अशी एकदम पातळशी झाली, आता भारी वाटतं, नाही तर गुडघं ही भरपूर माझं दुखायचं.
हं, हं. हो ना ओ आणि वय जसं-जसं वाढत जाईल ना, तसं-तसं तब्येत म्हणजे तब्येतीचा त्रास होतोच ताई गुडघ्यांचा, कंबरदुखीचा.
होतोच हां. मग काय. पण तुम्हाला सांगते, जशी सेवेत आले ना स्वामींच्या, तर कसली ती डोक्यावरची गोळी मला माहित नाही.
आणि हं, हं.
काय डोकं दुखायला लागलं, कधीतरी 6 महिन्याचं डोकं दुखलं, श्री स्वामी समर्थ राहतच ते कधी राहतं ते पण कळत नाही मला.
अरे वाह!
हो. इतकं म्हणजे त्यांचा मला इतकी प्रचिती आलेली आहे.
खूप छान अनुभव. अरे वाह, वाह! नाही या या तुमच्या अनुभवातून खूप लोकांना शिकायला भेटेल ताई.
हो, पण आता हो ना.
प्रत्येक गोष्टीचं म्हणजे स्वामींची लीला काय असते, स्वामी काय एखाद्या भक्ताच्या आयुष्यात कशी चमत्कार करतात.
तर हां. कसे कसे येतात, भाग्यवंतालाच स्वामीची सेवा भेटते ना करायला.
हो ना, हो ना ताई, खरोखरच. म्हणजे प्रत्येक स्वामी भक्त हा खूप भाग्यवंत आहे ताई.
हां. हां, आणि कसं झालंय, स्वयंपाक करताना कधी तिला प्रॉब्लेम येतो ना सुनाला, मी घरात शिरून देत नाही.
कारण हां.
मग स्वयंपाक करताना श्री स्वामी समर्थ, कपडे धुताना श्री स्वामी समर्थ, चालत बोलत श्री स्वामी समर्थ, कुणाला बोलायचं झालं श्री स्वामी समर्थ.
हां, हां.
त्याच्यामुळे सारखं माझ्या तर डोक्यात तीच. आणि मग अशी नवीन नवीन शेजारी काय म्हणायची, त्याला लागलं याड, सारखं स्वामी स्वामी करतोय.
हं.
तर मग स्वामींना मी काय म्हणलं, स्वामी ती मला अशी नावं ठेवतात ना, पण त्यांच्या सुद्धा तोंडातून त्यांच्या मुखातून असं म्हणतात की श्री स्वामी समर्थ.
हं. हं.
आता जी मला नावं ठेवत होती त्यांच्या सुद्धा तोंडात तीच येते. मी कधी कुणाला वाईट बोलत नाही ताई.
अरे वाह! <chuckles>
हो, कारण मला पहिल्यापासून लहान मुलं असते तर मी कधी त्यांना रागवणार नाही, कधी म्हणजे असं रागवून बोलणार नाही. मला नाही आवडत तसं बोलायला.
हां.
कारण कशी मुलं म्हणजे ती देवच पाठवून देतो ना आपल्या घरी.
देवाघरची फुलं असतात. हो ना, हो ना.
हां, पण देव पण पूजेच्या टायमिंगला पाठवून देतो ना, बघू ही राग राग करते का म्हणून. तर ती मुलं जर घरी आली ना, तर त्यांना काय पण प्रसाद द्यायचा, धरा साखर धरा, शेंगदाणे धरा, काय पण खावा तुम्ही.
हो ना, हो ना. हो, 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 हो. त्यांचा आत्मा तृप्त करायचा.
आणि उद्यापन केलं. हां, आणि 9 गुरुवारचे व्रत पण केलं आता मध्ये.
हां, हां. ते कशासाठी का असंच आपलं केलं?
ते आपलं हां, असंच केलं.
हं.
तर ते म्हणलं कसं आपलं असंच करायचं, निस्वार्थी सेवा चांगली असते ना.
हो ना, हो ना.
हां, मग 9 गुरुवार केले, त्याचे उद्यापन केले, लहान मुलांना म्हणजे बोलवलं जेवायला सगळ्यांना, कुणाला 5 कुणाला 10 रुपये असे देऊन टाकले जेवण केल्यानंतर.
अरे वाह, वाह!
हां, म्हणजे मला आता कुठल्याच गोष्टीला घरात कमी नाही, म्हणजे स्वामींचा जसं आलं ना घरात तसं मला कसलीच कमी नाही त्यांच्यामुळं.
अरे खूप सुंदर अनुभव आहे ताई.
हां.
तसंच असतं ताई, जे स्वामींच्या सेवेमध्ये आले ना, की सुरुवातीला काही वाटतात त्रास, पण नंतर नाही.
हां. नाही नाही, भरपूर भरपूर माझी म्हणजे परीक्षा इतकी ती घेतली ना, काय सांगायचंय, किती किती वेळा तर रडले मी.
अरे बापरे! म्हणजे काय झालं होतं का?
काय झालं नाही म्हणजे असंच कशावरनं पण काय कोणी म्हणलं बोललं की मला रडायला येतं, म्हणजे माझी आई नाही म्हणलं, मला कुणाचा आधार नाही, मला सासू नाही, सासरा नाही, आई पण नाही, बाप पण नाही, मग मला बेकार वाटतं, मग मी रडते.
हं.
मी स्वामींना म्हणते का असं स्वामी मला तुम्हीच आधार द्या ना.
हां.
तेव्हापासून कसलं रडणं माझं बंदच केलं स्वामींनी.
अरे वाह, वाह! म्हणजे किती वर्ष झालं तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये आला?
हा. 2021 पासून मी सेवा करते.
हां, 2021 पासून. हां, हां.
हा, आता 25, आता 5 वर्ष चालू झालं ना, 5 वर्ष.
आणि सर्वात जास्त प्रचिती किती म्हणजे किती दिवसातून यायला लागली तुम्हाला?
मला तशी जसा फोटो आणला ना घरात तेव्हापासूनच प्रचिती यायला लागली.
अरे वाह! स्वामीच आले ना घरात?
हा, स्वामीच आले घरात. कारण मी इतकी येड्यावानी फिरायची ना, माझ्या डोक्यात काय बसायचंच नाही. कारण काय व्हायचं, माझ्या मुलाचं पहिलं लग्न झालं होतं ना, तर ती मुलगी काय म्हणायची की तुमचा आईबाप नको आहे मला, म्हणायची तुम्ही वेगळं तर राहणार तर त्यांना कुठेतरी नेऊन सोडा म्हणायची.
हां, हां. अरे बापरे! मग या गोष्टीचं टेन्शन.
हा, टेन्शन मग माझ्या डोक्यात सारखं तेच बसायचं. तिनं अक्षरशः 6 महिने नाही झालं की आम्हाला पोलिसात कंप्लेंट केली, सगळं केलं, पण आमच्या पाठीशी देव असल्यामुळे आम्हाला कुठला पोलीस काय म्हणलाच नाही. उलट तिलाच येड्यात काढलं. आणि पोरगं माझं म्हणलं तू मला नको आहेस म्हणलं, माझ्या आईबाप जिथं मला नको म्हणतेस तिथं म्हणलं येडा माणूस असला तर तुझ्या आईबापाला येऊन सांभाळेल का म्हणला.
हो ना, हो ना.
हा, मग ती सोडचिठ्ठी सगळं झालं. तेव्हापासून मग माझ्या डोक्यात सारखा विचार ना, मग मी सकाळपासून दिवसभर फिरायची, संध्याकाळी ही दोघं कधी कामाला जाईल असं बघायची.
हां. हं.
घरात भांडी नाही, कपडे नाही, काही करायचं नाही, जेवण नाही, काय नाही, ती वेणी सुद्धा घालायची, नुसतं येड्यागत फिरायची, इथनं उठायचं तिथं बसायचं. अक्षरशः जसा स्वामींचा घरात फोटो आला, त्यांनी आणला आमच्या साखरवाडीवरनं, तेव्हापासून स्वामींनी मला कुणाच्या घरी फिरूनच दिलं नाही, सारखं घरात.
हं, हं. हं.
मग मला घरातल्याशिवाय करमतच नाही आता.
अरे वाह, वाह! म्हणजे तुम्हाला ते टेन्शन डिप्रेशनमध्ये गेल्यागत झालं हो ताई.
हो, डिप्रेशन मध्ये गेले मी. हा,
पण स्वामींनी काढलं बाहेर, आता नाही काळजी.
त्याचे काढलं. आता काहीच टेन्शन नाही मला, स्वामींनी कसलं टेन्शन ठेवलं नाही.
अरे वाह! मुलगी पण छान आली, स्वामींनी आणली आपली घरामध्ये.
हा, मुलगी पण छान आणली, माझ्या मुलीचं पण लय चांगलं आहे आता.
अरे वाह, वाह! बरं झालं.
हो.
खूप सुंदर अनुभव आहे ताई.
हा
शेअर करते मी.
हा हा, चालतंय. चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मित्र आणि मैत्रिणींनो, प्रत्येक गोष्टीमध्ये श्री स्वामी समर्थांची भक्ती करणाऱ्या भक्ताला कधीच कोणत्याही गोष्टीमध्ये घाबरण्याची गरज नसते. त्यांच्या मनामध्ये श्री स्वामी समर्थ आपल्या पाठीशी आहेत आणि आपल्याला कधीही कोणत्याही संकटातून अलगद बाहेर काढणार हा विश्वास असतो. त्यामुळे आयुष्यामध्ये नेहमी कोणत्या ना कोणत्या देवाची भक्ती करणे हे मात्र खूपच गरजेचे आहे. आणि ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्यासाठी भाग्य असावे लागते आणि अशीच भाग्यवंत लोक स्वामींच्या भक्तीमध्ये येत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या ताईंचा अनुभव खरोखरच खूप सुंदर होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्कीच शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा त्या अनुभव ऐकून एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर आपला चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्की शेअर करायचा आहे, कारण श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे आणि त्यानंतर तुमचं काम आहे की तुमचा अनुभव तुम्ही शेअर करायचा. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. आशा करते की तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्की शेअर कराल. तर तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थांचा जप करत राहा. धन्यवाद.